मित्रांनो, तुम्ही बघत असाल आज एक खास अधिवेशन घेऊन एक विधेयक मंजूर करण्यात आलेलं आहे, म्हणजे मराठा आरक्षण, मराठा आरक्षणाचं विधेयक मंजूर करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, आता हे मराठा आरक्षण खरंच टिकणार आहे का याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आता तुम्ही बघत असाल आपल्याला 2 वेळेस मराठा आरक्षण दिलेलं होतं, पण ते कोर्टात टिकलेलं नाही मित्रांनो. आणि ते कोर्टात टिकलेलं नसल्यामुळे हे आरक्षण तसंच होऊ शकतं असं सर्वांना वाटतंय, पण हे खरं आहे मित्रांनो, हे आरक्षण खरं टिकणार आहे की नाही? मित्रांनो, तुम्हाला सांगायचं म्हटलं तर हे आरक्षण हे कोर्टात टिकणार नाही, कारण की मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतोय मित्रांनो, कारण की 50% वर आरक्षण देणं हे राज्य शासनाच्या हातामध्ये नाही. त्याच्यामध्ये फक्त केंद्र शासनच काहीतरी निर्णय घेऊ शकतं मित्रांनो, राज्य शासन अजिबात निर्णय घेऊ शकत नाही, कारण की एखादी अपवादक स्थितीमध्येच फक्त मराठा आरक्षण देण्यात येईल असं म्हटलं झालेलं आहे मित्रांनो. ज्यावेळेस इंदिरा साहनी केसमध्ये हे स्पष्टपणे सांगितलं राहतं की मराठा आरक्षण किंवा इतर कोणत्याही समाजाचं आरक्षण हे 50% वर जाऊ शकत नाही, तर मित्रांनो यांनी हे 50% वर जाऊन हे आरक्षण कसे देत आहे मित्रांनो, याच्यावर एक विचार करण्याची गोष्ट आहे, कारण की 50% वर जाऊन आरक्षण देणं हे कोणत्याही राज्याला शक्य नाही. आता इथे समजा जर 50% वर जाऊन आरक्षण दिलं महाराष्ट्र राज्यामध्ये, तर मित्रांनो इतर जे राज्य आहे सर्व त्या राज्यामध्ये असेच आरक्षणाच्या मागण्या आहेत, तर त्या राज्यामध्येही तुम्हाला आरक्षण लागू करावं लागेल मित्रांनो. मित्रांनो, इंदिरा साहनी केस याचं उल्लंघन केलं आणि समजा भाजपनं इथे आपलं बळ वापरून काहीतरी कुटाणा केला असंच म्हणावं लागेल त्याला, काही कुटाणा करून मराठ्याला आरक्षण दिलं तर मित्रांनो त्याला याचं सर्व राज्यामध्ये लागू करावं लागेल मित्रांनो, कारण की 50% वर आरक्षण देता येत नाही. आणि मित्रांनो आता हे आरक्षण नेमकं कशा प्रकारे देत आहे तुम्हाला तेही सांगतो मित्रांनो. त्याने ही लोकसंख्या जी धरलेली आहे ती 28% धरलेली आहे मित्रांनो, आणि 28%च्या हिशोबाने त्यांनी 10% आरक्षण दिलेलं आहे. तर मित्रांनो आता ही 28% लोकसंख्या आली कुठून हे विचार करण्याची गोष्ट आहे मित्रांनो, कारण की मागच्या वेळेस जे आरक्षण देण्यात आलं होतं ते 32% देण्यात आलं होतं मित्रांनो. आता एक विचार करण्याची गोष्ट आहे की लोकसंख्या वाढते की कमी होते हे आता तुम्हीच विचार करा मित्रांनो. मित्रांनो हे जे आरक्षण देण्यात आलंय हे राजकीय क्षेत्रातलं सोडून बाकी सर्व आरक्षण देण्यात आलेलं आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर हे आरक्षण आता कोर्टात टिकेल की नाही, तर मित्रांनो मी तुम्हाला सांगतो हे कोर्टात टिकणार नाही. एक घटनातज्ञ असो किंवा अभ्यासक असो यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे मित्रांनो हे आरक्षण टिकणार नाही, त्यांनी याच्या विषयावर खूप विश्लेषण केलेलं आहे. तर मित्रांनो manoj jarange patil हे सांगताय की आम्हाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे. मित्रांनो हे बरोबर आहे त्याचं, कारण की हे आरक्षण टिकणार नाही आहे, ही एक फसवणूक झालेली आहे, निवडणुकीच्या तोंडावर दिलेलं आरक्षण आहे मित्रांनो. हे निवडणुका होईपर्यंत हे असंच राहणार, याच्यावर कोणताही आदेश निघणार नाही आणि नंतर हे आरक्षण स्थगित येणार याला आणि याचा कोणताही फायदा होणार नाही मित्रांनो. आता हे लक्षात ठेवा, हे आरक्षण कोर्टात टिकणार नाही, हे 101% खरं आहे मित्रांनो. आणि याच्यावर असं मोठमोठे घटनातज्ञ आहे, मोठमोठे अभ्यासक आहे, जसेच मोठे वकीलही आहे, उल्हास बापट साहेब जे आहे त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की हे आरक्षण कोर्टात टिकणार नाही, कारण की 50% वर जाऊन आरक्षण देता येत नाही, हे राज्याला याचा अधिकारच नाही मित्रांनो.
तर मित्रांनो, आता हे आरक्षण देणं म्हणजे एक फसवणूक करणं आहे असंच सर्वांना वाटतंय. कारण की आता शिंदे आणि फडणवीस यांच्या हातामध्ये काही राहिलेलं नाही, यायला फक्त आता फसवणूक केल्याशिवाय कोणताही पर्याय नाही. कारण की आता जवळच निवडणूक आल्या आहे, आता निवडणुकीच तोंडावर लोकांसमोर कसं जायचं, त्याच्यामुळे त्यांनी ही केलेली फसवणूक आहे मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हटलं तर manoj jarange patil हे उपोषणाला बसलेले आहेत. त्यांचं स्पष्ट मत आहे की आम्हाला ओबीसीमधनं आरक्षण पाहिजे आणि आम्हाला ओबीसीमधनंच आरक्षण आम्ही घेणार, नाहीतर आम्ही आंदोलनाची दिशा पुढची ठरवणार. तर मित्रांनो, हे खरं आहे, कारण की ओबीसीमधनं आरक्षण हे एकदम योग्य मार्ग आहे मित्रांनो. अनेक घटनातज्ञांनी ते सांगितलं की ओबीसीमधनं आरक्षण हे टिकणार आहे, ते 50%च्या मधलं आहे आरक्षण आणि ते आरक्षण टिक. मित्रांनो, आंदोलनाची पुढची दिशा manoj jarange patil काय ठरवत आहे हे बघणं गरजेचं आहे. मित्रांनो, माझा हा ब्लॉग मी इथे संपवतो. तुमचे काही मत असेल तुम्ही नक्की सांगा, मला कमेंट करा, लाईक करा, फॉलो करा. मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.